भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियानांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीन लाख नवीन सदस्य नोंदणी करणार असून प्रत्येक बूथवर किमान शंभरहून अधिक सदस्य नोंदणी करण्यात येणार आहे. आठ जानेवारी रोजी खासदार नारायण राणे हे जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघ निहाय सदस्य नोंदणीचा आढावा घेणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात शतप्रतिशत विजयाचे ध्येय असल्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणीचं एक अभियान सुरू आहे आणि या अभियानामध्ये महाराष्ट्रामध्ये दीड कोटी भाजपचे सदस्य बनविण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याला प्रत्येक बूथवर दोनशे अशा पद्धतीने दोन लाख सदस्य बनवायचं उद्दिष्ट निर्धारित केलेलं आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय राणेसाहेब आहेत, नितीशजी आहेत, चव्हाण साहेब स्वतः या अभियानाचे प्रभारी आहेत महाराष्ट्राचे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की भारतीय जनता पार्टीचे तीन लाख सदस्य या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण बनवायचे. एक तारीखपासून या अभियानाला सुरुवात झाली. पाच तारीखला एक मेगा ड्राईव्ह या अभियानाअंतर्गत आम्ही केला. एकाच दिवशी आम्ही साधारणतः एक पंधरा हजार सभासदांची नोंदणी केली. आजपर्यंत पस्तीस हजारपर्यंत हे उद्दिष्ट पूर्ण झालेलं आहे. पस्तीस हजार भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण जिल्हाभरामध्ये सदस्य झालेले आहेत आणि हे आपल्याला तीन लाखापर्यंत न्यायचे आहे. आमची सगळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील आणि बूथपर्यंत सगळी रचना लागलेली आहे. प्रत्येक बूथवर हे अभियान सुरू आहे. मेगा ड्राईव्हच्या दिवशी सन्माननीय नामदार नितेशजी राणे यांनी पूर्ण जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याला भेट दिली. त्यांच्यासोबत मी होतो आणि आपले पदाधिकारी होते आणि अभियानाचा आढावा घेतला. उद्या दिनांक आठ रोजी सन्माननीय आपले खासदार नारायणराव राणेसाहेब हे जिल्ह्यात येत आहेत आणि सकाळी अकरा वाजता सावंतवाडी विधानसभेचा आढावा ते घेतील सावंतवाडीमध्ये, तीन वाजता कुडाळ मालवण विधानसभेचा आढावा घेतील आणि नंतर संध्याकाळी सहा वाजता कणकवली विधानसभेचा आढावा घेतील. त्यांच्यासोबत सिंधुदुर्गाचे प्रभारी आणि महाराष्ट्राचे सचिव महेश जाधव आणि आमची सगळी मंडळी असतील. या अभियानाचे महाराष्ट्राचे प्रभारी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, जे आपले नेते आहेत, तिथले पालकमंत्री होते. या जिल्ह्यातल्या संघटनात्मक रचनेमध्ये त्यांचा मोठा वाटा आहे आणि ते सकाळ संध्याकाळी या अभियानाचा जिल्हा आपला जिल्हा म्हणून एक आढावा घेत आहेत. त्यामुळे साहजिकच आमच्या सगळ्यांवर जबाबदारी आहे की या अभियानामध्ये चांगलं काम करण्याची आणि अशा पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये सभासद नोंदणीचं काम सुरू आहे. भारतीय जनता पार्टीला जे लोकसभेमध्ये थोडंफार एका निगेटिव्ह नरेटिव्हमुळे यश कमी मिळालेलं होतं, पण संघटनात्मक ताकद त्यावेळी सुद्धा भारतीय जनता पार्टीची होती आणि संघटनात्मक ताकद किती आहे याची प्रचिती एकशे बत्तीस आमदार भारतीय जनता पार्टीचे आणि कोणाला आधी विश्वास वाटणार नव्हता इतरांना, अशी एक महायुतीची संख्या या ठिकाणी आमदारांची झाली. स सरकार स्थापन झालं सन्माननीय देवेंद्र यांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला जनतेचा जनाधार आहे, मॅन्डेट आहे आणि त्यामुळे पुढच्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं यश मिळवू. प्रत्येक बूथवर आमचे साडेतीनशे, चारशे, पाचशे असे मतदार आहेत. आम्ही त्यातल्या तीनशे मत मतदारांची किंवा भारतीय जनता पार्टीशी जोडल्या जाणाऱ्या सगळ्या लोकांची सभासद नोंदणी करतोय, जी आम्हाला पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आमचा हक्काचा मतदार होईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.